मुंबई महापालिका ठाकरे बंधू एकत्र लढणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी ही माहिती दिली आहे. नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवलीत एकत्र लढू, एकत्र लढण्याबाबत मनसेसोबत चर्चा सुरू असल्याचंही राऊतांनी म्हटलंय. आता कुठलीही शक्ती मराठी माणसाची वज्रमूठ तोडू शकत नाही असंही राऊतांनी म्हटलेलं आहे.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय uddhav thackeray, माननीय Raj Thackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय uddhav thackeray आणि माननीय Raj Thackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
Zee twenty-four.